नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 21 January 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी आहे. नक्षत्र रोहिणी आहे. योग शुक्ल आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:22 ते 4:44 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:14 ते 1:02 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी 4:44 ते 6:06 आणि यमगंड काळ दुपारी 12:38 ते 2 वाजेपर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आज कुठल्याही प्रकारचा महत्त्वपूर्ण ग्रहयोग दिसून येत नाहीये. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय चंद्राचा भ्रमण आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. घरातल्या व्यक्तींच्या काही डिमांड्स असेल, काही मागण्या असेल त्या तुम्हाला आज पूर्ण कराव्या लागतील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. महत्त्वपूर्ण गुंतवणूक सुद्धा आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. आजच्या दिवशी फिरणं थोडंसं जास्त होऊ शकेल, मात्र कामं तुमची मार्गी लागताना दिसेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र आर्थिक व्यवहारावरती लक्ष ठेवा. अपेक्षित अनावश्यक खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक आजच्या दिवशी करू नका. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. उत्तम अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. आजच्या दिवशी काही चांगले आर्थिक लाभ तुम्हाला मिळू शकतील. मित्रपरिवाराबरोबर बाहेर फिरायला जाणं, त्यांच्याबरोबर चांगला वेळ स्पेंड करणं, अशा प्रकारचे काही चांगले अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही निर्णय आजच्या दिवशी होऊ शकतील किंवा त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण बातम्या तुम्हाला आजच्या दिवशी समजू शकतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगल्या इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. जरूर त्यावर काम करा. भविष्यात जाऊन तर तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. मित्र परिवाराबरोबर काही चांगला वेळ स्पेंड होऊ शकेल. अनपेक्षित काही धनलाभ आजच्या दिवशी होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. तुमच्या दोघांमधील हार्मोनी खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. म्हणजे जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहिला. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमधील जी हार्मनी आहे ती खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. आजचा जो दिवस आहे भाग्यशाली सुद्धा राहील. भाग्याचे साथ तुम्हाला आजच्या दिवशी लाभेल. वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही गोष्टी आजच्या दिवशी समजू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. काही महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा होतील, कामं सुद्धा तुमचे मार्गी लागतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. संपूर्ण दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 21 जानेवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.